माझ्या हत्येचा कट रचणाऱ्यांना सोडणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी दिली आहे किनीकर हे लातूरहून अंबरनाथमध्ये परतले असून यानंतर अंबरनाथ पोलिसांनी त्यांची भेट घेतली आमदार बालाजी किनीकर यांच्या पुतण्याचं सव्वीस डिसेंबर रोजी लातूरमध्ये लग्न होतं या लग्नात किंवा प्रवासात त्यांची हत्या करण्याचा कट रचण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार गुन्हे शाखेनं दोघांना ताब्यात घेत हा कट उधवून लावलाय गुन्हे शाखेकडून आतापर्यंत अनेक जणांची चौकशी झाली असून शिवसेनेच्या अंबरनाथमधील दोन बड्या पदाधिकाऱ्यांनाही चौकशीसाठी बोलवण्यात दुसरीकडे बालाजी किनीकर हे लग्न सोहळा आटपून अंबरनाथमध्ये परत येताच अंबरनाथ पोलिसांनी त्यांची भेट घेतली तसंच सुरक्षेचाही आढावा घेतला यावेळी बोलताना या, बोलता या कटामुळे माझे कुटुंबीय डिस्टर्ब झाले असून जे माझ्या जीवावर उठले ज्यांनी माझ्या हत्येचा कट रचला त्यांना सोडणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया किनीकर यांनी दिली आहे याबाबत येत्या एक ते दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन कट उघड करण्याचाही इशारा त्यांनी दिला आहे मात्र ऑन कॅमेरा बोलण्यास त्यांनी तुर्तास नकार दिलाय पोलीस योग्य दिशेनं तपास करत असल्याचंही किनीकर यांनी म्हटलं आहे त्यामुळे आता पोलीस तपासात काय समोर येतं आणि किनीकर काय गौप्यस्फोट करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ